जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूपच सुंदर आणि खूपच स्पेशियस असा 2 BHKचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे कामोठे, नवी मुंबई या ठिकाणी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. मित्रांनो, आपली ही रिसेल कॅटेगरीची प्रॉपर्टी रेल्वे स्टेशनपासून अगदी 5 ते 10 मिनिटांच्या चालत अंतरावर आपल्याला येणार आहे. शिवाय मार्केट, शाळा, college, bank, hospitals, medicals, ATMs इत्यादी देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला इमारतीच्या खाली उतरल्यावरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या फ्लॅटसाठी आपल्याला एक कव्हर कार पार्किंग देखील असणार आहे. शिवाय व्हिजिटर्स पार्किंग देखील आपल्याला उपलब्ध असणार आहे. Terrace garden, community hall, club house, 24 तास पाणी, 24 तास सिक्युरिटी, 24 तास CCTV surveillance अशा सोयीसुविधा देखील मित्रांनो आपल्याला या इमारतीमध्ये पाहायला मिळणार आहे. जवळजवळ 148 फ्लॅटचा हा टॉवर असणार आहे. 13 मजली टॉवर आहे, ज्याच्यामध्ये 2 BHK आणि 3 BHKचे फ्लॅट्स आपल्याला येणार आहेत. आपला जो फ्लॅट आहे तो मित्रांनो आपल्याला हायर फ्लोअरवर येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला क्रॉस व्हेंटिलेशन असणार आहे. 24 तास खेळती हवा आणि दिवसभर भरपूर उजेड आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता. या फ्लॅटची किंमत घरमालकाने 1.25 करोड रुपये ठेवलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल देखील असणार आहे. तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.